डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची 77 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मित्रांनो, आपण तंत्र, मंत्र आणि यंत्र हे दोन शब्द ऐकलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी या तिन्ही गोष्टींचा अनुभव घेतला असेल असे बहुतेक लोक आपल्याकडे आढळतात. काही लोकांची प्रचंड श्रद्धा ह्या तिन्ही गोष्टींवर आहे आणि काही लोकांना प्रचंड विरोध या तिन्ही गोष्टींचा आहे. पण ज्यांची श्रद्धा आहे त्यांनाही फारशी तंत्राबद्दल या मंत्राबद्दल किंवा यंत्राबद्दल माहिती नाही, फक्त श्रद्धा आहे. पण जे विरोधक आहेत त्यांना सुद्धा ती माहिती नाही, असा अनुभव मला इतक्या वर्षात आला. कारण जी चर्चा लोक करतात तंत्राबद्दल किंवा मंत्राबद्दल किंवा यंत्राबद्दल ती अतिशय गोंधळातली चर्चा असते आणि अज्ञानमूलक अशी चर्चा असते. म्हणून आपण या ठिकाणी त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न थोडक्यात का होईना करूया. त्या तंत्र हा जो शब्द आहे तो इंग्लिश मधल्या टेक्निक शब्दाशी निगडित आहे असं काही लोक मानतात. कारण तांत्रिक म्हटलं की आपल्याकडे तंत्रनिकेतन हा शब्द आपल्याला माहित आहे, तर त्याचा संबंध टेक्निकल हायस्कूल किंवा आणखी टेक्नॉलॉजीशी संबंधित आपण जोडतो. तंत्रज्ञान हा एक शब्द आहे, पण तांत्रिक म्हटलं की त्याचा अर्थ वेगळा होतो. तांत्रिक म्हणजे मंत्रतंत्र जाणणारा, मांत्रिक याही अर्थाचा तो शब्द आहे. मुळात हे शब्द तयार झाले त्याची काय कारण आहेत, तर एक महत्वाचं कारण तंत्र शब्दाचा अर्थ. तंत्र शब्दाचं मूळ शोधताना पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी त्यांच्या भारतीय संस्कृती कोशामध्ये तनु विस्तारे, शरीराचा विस्तार होणे या अर्थाचा तो शब्द त्यांनी सांगितला. कॉम्रेड शरद पाटलांनी त्याचा अर्थ आणखी टोकात खोलात जाऊन सांगितला की तंत्र हा शब्द आहे शरीराशी संबंधित आहे नाही असं नाही, पण मुळात तो शेतीशी संबंधित आहे. तंतुवाय नावाचा एक शब्द आपल्याला वैदिक साहित्यात आढळतो. तंतुवाय शब्दाचा अर्थ विणकर असा होतो.
म्हणजे तंतू तंतू धागे विणणारा. पण तंत्र शब्दाचा अर्थ शेती करणे, तंत्र म्हणजे शेती असा अर्थ त्यांनी त्यांचा जो ग्रंथ आहे अतिशय गाजलेला दास शूद्रांची गुलामगिरी खंड 1 भाग 1, त्यामध्ये यावर स्वतंत्रपणे चर्चा आहे. आपण तो ग्रंथ मिळवावा आणि वाचावा असं मला वाटतं, म्हणजे ज्यांना समजून घ्यायचं असेल. नाहीतर हा व्हिडिओ पुरेसा आहे तुम्हाला माहिती मिळाला. आता शेतीशी संबंधित जे विधी आहे त्या विधींना यातू विधी असं म्हणतात. यातू हा शब्द ऋग्वेदामध्ये आलेला आहे. यातुधान या शब्दाबद्दल यापूर्वी माहिती पाहिलेली आहे. ज्यांना हे विधी कळतात, ज्यांना ज्ञान आहे की ही शक्ती आहे, जमिनीमध्ये काहीतरी शक्ती आहे, पीक येण्याची शक्ती आहे, तर पीक येण्याची शक्ती असल्यामुळे तिचं आपण पूजन करतो. की भूमाता नावाचं दैवत जगभरातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये निर्माण झालं. हे केवळ भारतापुरतं नाही. गोल्डन भाऊ नावाचा जो ग्रंथ आहे 1878च्या दरम्यान, काही लोकांनी तो नंतरचा सांगितलेला आहे, पण 1878चा तो ग्रंथ आहे. J G Fraser, James George Frazer, तर यांनी या यातू विज्ञान याला त्यांनी खोटं असं म्हटलं आहे त्यांनी. म्हणजे हे काही खरं नाही, विज्ञान नाही आहे. विज्ञानपूर्व धर्म जो आहे किंवा धर्म हेच विज्ञानपूर्व आहे, तर धर्माच्या मुळाशी यातू कल्पना असते आणि ती यातू कल्पना म्हणजे निसर्गातल्या अनेक घटकामध्ये काहीतरी शक्ती असं मांडणं. आणि यातूचाच मग हिंदीमध्ये जादू झालं, म्हणून जे जी फ्रेझरनी मॅजिक हा शब्द वापरला. आणि मॅजिकचे दोन प्रकार सांगितले, कृष्ण यातू म्हणजे व्हाईट मॅजिक आणि कृष्ण यातू म्हणजे ब्लॅक मॅजिक, आणि श्वेत यातू म्हणजे व्हाईट मॅजिक. आता व्हाईट मॅजिक म्हणजे चांगलं काहीतरी करायचं असेल, एखाद्याचं भलं करायचं असेल, तर आपलंही भलं करायचं असेल, यासाठी जे विधी केले जातात त्याला त्यांनी श्वेत यातू किंवा व्हाईट मॅजिक म्हटलं. आणि दुसऱ्याचं नुकसान व्हावं असं वाटत असेल तर त्याला त्यांनी कृष्ण यातू किंवा ब्लॅक मॅजिक म्हटलं. जसं आता आपल्याकडे शनी ची बाहुली आहे, शनीची बाहुली काळी असते. शनीचं जे रुपडं तर नाही आहे, दगड असतो तो शनिदेव, पण तोही काळाच असतो आणि त्या ठिकाणी पूजा करणारे काळे वस्त्र परिधान करतात. तर काळा हा शब्द जो आहे किंवा काळा हा वर्ण जो आहे तो इतका पवित्र करून टाकला शनीच्या उपासकांनी, आणि पुढे काळी बाहुली आपल्या घरासमोर टांगली तर आपल्या अवतीभोवती ज्या काही दुष्ट शक्ती असतील त्या नाहीशा होतात. काही लोक चप्पल टांगतात, तर चप्पल टांगली घराच्या बाहेर तर म्हणजे दुष्ट शक्ती नाहीशी होतात, म्हणजे आपल्या घरामध्ये त्या शिरतच नाही. मी एकदा सांगोल्याला एका घरी गेलो होतो आणि त्या घरी मोठी शनीची बाहुली पाहिली, मोठा वाडा होता, पाटलाचा वाडा, नवीन वाडा होता. तर त्या ठिकाणी मोठी शनीची बाहुली, मोठा वाडा असल्यामुळे मोठी बाहुली, लहान घर असलं तर लहान बाहुली. तर ह्या ज्या प्रथा आणि परंपरा जो रूढ झालेल्या आहे त्याच्या मागे यातू कल्पना आहे. म्हणजे काहीतरी शक्ती आहे आणि त्या शक्तीला आपल्याला वश करून घेता येतं.
गेल्या वर्षी किंवा मला वाटतं याच वर्षीच्या सुरुवातीला मी गोव्याला डिचोली या गावात गेलो होतो, या ठिकाणी थांबलो होतो. त्यांच्या घरासमोर एक आधुनिक बाहुली होती, म्हणजे लहान मुलं खेळतात तशी बाहुली. तर मी आमचे मित्र बाबुराव पाटील तिथे राहतात, त्यांना म्हटलं मी ही बाहुली कशासाठी? ते म्हणे जादू आहे ही. एक काळी बाहुली, शनीची बाहुली तर आपल्याला माहित आहे, पण सुंदर अशी बाहुली सुद्धा अशा त्यांनी घराचं रक्षण करू शकते, अशा प्रकारची समजूत बऱ्याच ठिकाणी आहे. खेडेगावात आहेत, काही गावांमध्ये, मोठ्या शहरामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं. आता सांगोला काही खूप लहान गाव नाही, मोठं गाव आहे की अनेक शहरामध्ये सुद्धा तुम्हाला शनीच्या बाहुल्या दिसतात. तर यामागे कल्पना अशी आहे की ही बाहुली तुमचं रक्षण करते. एखाद्याला तुम्हाला त्रास द्यायचा असेल तर एखाद्या बाहुलीला टाचण्या टोचतात किंवा सुया टोचतात किंवा लिंबूला सुया टोचतात, टाचण्या टोचतात आणि मग त्याच्यावर मंत्र मारतात आणि मंत्र मारला की त्या व्यक्तीला त्रास होतो. म्हणजे मूठ मारणे हा जो प्रकार आहे आपण जो ऐकला इतके वर्ष, तर त्यामध्ये इतरांना आपण त्रास देऊ शकतो असं समजणे, अशा प्रकारचा एक सिद्धांत, त्याला त्यांनी कॉन्टेजियस मॅजिक म्हटलंय जे जी फ्रेझरनी, संपर्क सिद्धांत. म्हणजे ती बाहुली किंवा तो लिंबू किंवा ते एखादा वस्तू असेल ती त्या व्यक्तीच्या संपर्कात आली की मग त्याला तो त्रास होतो असं मानणे, या समजुती जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये, सगळ्या देशांमध्ये कमी अधिक फरकाने सारख्याच आहेत, खूप काही फरक नाही आहे. तर ही जी कल्पना आहे, ही कल्पना मुळात आली ती शेतीच्या विधीतून आली, म्हणून तंत्र त्याला म्हटलेलं आहे. तंत्र म्हणजे शेतीशी संबंधित विधी. आता शेतीच्या सुफलीकरणाचे विधी कोणकोणते आहेत? तर एक तर बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी शेती नांगरली जाते त्या नांगरलेल्या शेतीमध्ये जेव्हा बिया रोवतात, म्हणजे पेरणी होते, तेव्हा मग राजा आणि राजाची पत्नी आणि त्यांनी दोघांनी नग्न होऊन त्या ठिकाणी संभोग करायचा, अशा प्रकारचा विधी जगातल्या बऱ्याच संस्कृतीमध्ये होता. किंवा मग राणीनी नग्न होऊन आंघोळ करायची आणि तिच्यावर मग इतर जी वनस्पती आहे त्या वनस्पतीचा वर्षाव करायचा. म्हणजे हा जो विधी आहे त्याला कॉन्टेजियस मॅजिक म्हणतात आणि त्यातून मग जमीन सुफलित होते अशा प्रकारची समजूत आहे. तर अशा प्रकारच्या विधी, अनेक विधी आफ्रिकन देशामध्ये अजूनही आहेत, जाहीरपणे ते केले जातात. आता नांगरणी करणे हा एक विधी आहे, राजानी नांगरणी करणे. जसं भगवान बुद्धाचे जे वडील होते शुद्धोधन, ते दरवर्षी आपल्या पत्नीसोबत नांगरणी करत असत. म्हणजे राजाने नांगरणी केली की शेती चांगली पिकते असा एक समज. आणि आपल्याकडे जनक राजाची कथा येते, त्यातही तो नांगरतो तेव्हा त्याला सीता सापडते. म्हणजे सीत म्हणजे नांगराच्या फाळांनी नांगरलेली जमीन आणि त्याची जी रेष आहे त्याला सीत म्हणतात. त्या सापडलेलं मूल, आता हे मूल कोणतरी आणून टाकलं असेल आणि मग या राजाला सापडलं. हा निपुत्रिक असल्यामुळे त्याला वाटलं तर आपल्याला भूमीने दिलंय, म्हणून सीतेला भूमिकन्या असं म्हणतात. आणि ती घराच्या बाहेर सापडली म्हणून तिला अयोनी संभव असं म्हणतात. तर अशा प्रकारचे शब्द जे आले आहेत ते काही समजुतीतून आलेले आहेत आणि यातून मग शेतीच्या सुफलीकरणाचा प्रयोग होतो असा एक समज आहे. हा तंत्राशी संबंधित म्हणजे शेती संबंधित विधी मुळात तयार झाले आणि त्या ठिकाणी काहीतरी मग आपल्या मनातल्या भावना व्यक्त करायच्या, त्या मनातल्या भावनांना शब्द जे आहेत त्याला अर्थ असेलच असं नाही, तर अर्थहीन शब्द सुद्धा वापरले जातात, त्याला मंत्र म्हणतो आपण. जसा गणगण गणात बोते हा मंत्र आहे गजानन महाराजांचा. आज गजानन महाराज हे काही बोलत नव्हते पूर्ण वाक्य, ते काहीतरी बरळत असतील आणि ह्या गणगण गणात पोते हा मंत्र आता प्रचलित झाला. सुशिक्षित आणि चांगले लोक, वैज्ञानिक वगैरे वगैरे जे आता सिनेमे तयार झाले त्याच्यावर, तर चांगले लोक सुद्धा म्हणजे ज्यांना समजतं थोडंफार असं आपण समजतो, तर अशा लोकांमध्ये सुद्धा गणगण गणात गणात पोते हा मंत्र झालाय. तर हा जो मंत्र आहे याला अर्थ नाहीये. तुम्ही विचारा भाषेचे जे अभ्यासक आहेत त्यांना विचारा, काहीच नाही. ते बरळले, ते काहीच बोलत नव्हते, जे काही बोलत होते त्यांनाच लोकांनी मंत्र म्हटलं. अशा तऱ्हेने एखाद्या वेळेस पाऊस पडला, चांगलं वाटलं, आनंद व्यक्त केला, नाचलो आपण आणि तेव्हा जी गाणी गायली त्यातून मंत्र तयार झाले. आणि त्यावेळी गारपीट होत असेल तेव्हा आपल्या आपल्या शेतीचं नुकसान होऊ नये, आपल्या घराचं नुकसान होऊ नये, आपल्या गुराढोरांचं नुकसान होऊ नये म्हणून काहीतरी बडबडत राहिला एखादी व्यक्ती आणि नेमकं तेव्हा गारपीट थांबली असेल तर त्याला वाटलं ह्या बडबडण्यानी, विशिष्ट प्रकारच्या बडबडण्यानी हे थांबतं बा, असं काहीतरी होऊ शकतं, या मंत्रात ती ताकद आहे असा समज आहे, अजूनही आहे जगातल्या सगळ्या समाजामध्ये, सगळ्या संस्कृतीमध्ये. अगदी म्हणजे हुम मणि पद्मये नमः असा एक मंत्र बौद्ध धर्मामध्ये आहे, हा तंत्रातून आलेला आहे. पण एखाद्याला ताप आला असेल, एखाद्याला काही भीती वाटत असेल तर त्याला हा मंत्र म्हणायला आजही बौद्ध भिक्खू सांगतात. मंत्रलेलं पाणी देतात, पंचशील मंत्राचा धागा देतात. म्हणजे बौद्ध धर्म सुद्धा प्रस्थापित झाल्यावर अशा प्रकारच्या प्रथा परंपरा अजूनही बौद्ध धर्मात आहे. याचा अर्थ मुळात धर्म वेगळा आणि धर्माच्या मुळाशी असलेलं तंत्र वेगळं. आता राहिला प्रश्न यंत्राचा. यंत्र कशाला म्हणतात? यंत्र म्हणजे विशिष्ट प्रकारची आकृती. आता ही आकृती कशासाठी जमिनीवर रेखाटायची? कारण जमीन आपल्याला वश झाली पाहिजे, जमिनीमध्ये काहीतरी यातू शक्ती आहे आणि तिला वश करण्याकरता अशा प्रकारच्या आकृती काढल्या की ती जमीन वश होते किंवा जमिनीचं संरक्षण होते, असा समज आदिमानवाच्या मनात आला. त्यांनी पहिल्यांदा कोणती आकृती रेखाटली असेल? त्रिकोण आणि चौकोन आणि वर्तुळ, म्हणजे हे जे मूलभूत आकार आहेत, मूलाकार आहेत, ते त्यांनी अगदी गोल, लहान मूल सुद्धा जेव्हा बरेचदा पाणी सांडलं असेल तर गोल गोल आकार काढत राहतं. आता त्रिकोण आणि दोन त्रिकोणाचे प्रकार आहेत, एक उभा त्रिकोण आणि एक आडवा त्रिकोण. म्हणजे वर ज्याचं टोक आहे त्याला उभा त्रिकोण म्हणतात आणि ज्याला आडवा त्रिकोण म्हणतात तो खाली ज्याचं टोक आहे.
आता खाली जे टोक असलेला त्रिकोण म्हणजे स्त्रियांच्या जननेंद्रियाचं प्रतीक आहे, म्हणजे योनीचं प्रतीक आहे. आणि जो उभा त्रिकोण आहे तो आहे पुरुषाच्या लिंगाचं प्रतीक आहे. आता हे दोन त्रिकोण एकत्र आले तर तारा तयार होतो, स्टार. आता हा स्टार जो आहे हा तंत्राचा पहिली आकृती आहे, सगळ्यात पहिली आकृती. तिच्यातून अनेक स्टार एकत्र केले, 8 स्टार असतील, 7 असतील, 9 असतील, तर त्यातून मग आणखी यंत्र तयार होत गेले. सगळ्यात लोकप्रिय यंत्र जे आहे, व्यापारी पर्यंत आपल्या दुकानात ते लावतात सुरुवातीला, ते श्री यंत्र आहे. अनेक प्रकारचे यंत्र आहेत, अनेक देवतांचे यंत्र तयार झाले. आता यंत्र तयार मुळात का झालं? स्त्री आणि पुरुषांच्या संयोगातून मूल जन्माला येतं या संकल्पनेतून. आणि तसा संगम झाला, समागम झाला शेतीमध्ये, तर शेतीला भरपूर पीक येतं. यातून स्त्री पुरुषांच्या संबंधावर आधारित उभा त्रिकोण आणि आडवा त्रिकोण, आणि यातून स्टार तयार झाला. स्टार ही जी देवता आहे प्रामुख्याने त्या तिच्यापासून जी शेतीची देवता होती सुमेरियन संस्कृतीमधली, आणि तिचंच रूपांतर पुढे मग अस्तार्ते हे ग्रीकांमध्ये झालं, ॲस्टोरेत रोममध्ये झालं, आणि पुढे तारा झालं जे भारतात आलं. आणि तारा हे जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये हे देवीचं प्रतीक आहे. देवीचं प्रतीक का झालं? कारण तिथे स्त्रियांचं प्राबल्य असल्यामुळे. वास्तविक ते स्त्री पुरुषांचं प्रतीक आहे, नुसतं देवीचं नाही, दैवताचंही, पुरुष दैवताचंही प्रतीक असलं पाहिजे, पण तसं नाही झालं. ते स्त्रियांचंच प्रतीक झालं, देवतेचं प्रतीक झालं, मातृदेवतेचं. आणि जगभर मग शुक्रवार, शुक्रतारा मंदवारा हे गाणं वगैरे तुम्ही ऐकलं असेल. तर शुक्रवार हा देवीचा वार आहे. जसा मंगळवार हा देवीचा वार आहे, तसा शुक्रवार सुद्धा देवीचा वार आहे. शुक्र तारा हा प्रेमाचं प्रतीक आहे. म्हणजे सकाळी आपण उठलो, आता ही कल्पनाच करूया आपण सकाळी उठण्याची, पण काही लोक उठतात 4 वाजता 5 वाजता, <laughs> त्यांच्याबद्दल आपण बोलूया. तर ते लोक जेव्हा पाहतात तर सकाळी चंद्राच्या जवळ शुक्रतारा असतो. शुक्रतारा आणि चंद्रामधलं अंतर फार कमी असतं, हे आपल्याला दिसतं, ते मुळात ते खूप दूर असतं, पण आपल्याला चंद्राच्या जवळ शुक्रतारा गेला, शुक्राची चांदणी गेली की मग प्रकाश पडतो, लख प्रकाश, आणि आपल्याला प्रेमाचा बहर येतो. शुक्रवारशी संबंधित खूप काही गोष्टी आहेत, शुक्रवारशी संबंधित बऱ्याच काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपण नंतर कुठेतरी अभ्यासू, आपण चर्चा करू किंवा आपण अभ्यासावं. अशा तऱ्हेने तंत्र मंत्र यंत्र ह्या तीनही गोष्टी ज्या आहेत या मुळात ह्या शेतीच्या सुपरीकरणाशी संबंधित आहेत. आता नंतर आपण तंत्रापासून काय काय मिळालं आपल्याला, तर आपण अगदी कार्तिक मासात किंवा इतरही वेळेस ज्या रांगोळ्या काढतो, प्रामुख्याने रोजच रांगोळी स्त्रिया काढतात, ती ताऱ्याचीच काढतात. तर तारा कशाचं प्रतीक आहे? मातृदेवतेचं आहे, खरं आहे, पण मुळात ते प्रतीक स्त्री आणि पुरुषाच्या समागमाचं प्रतीक आहे. आपण न कळत अशा तऱ्हेने तंत्राचा वापर करत असतो आपल्या दैनंदिन जीवनात. आणि नारळ फोडतो हे सुद्धा नरबळीचं प्रतीक, हे तांत्रिकच विधी आहेत. आपले बरेच विधी तांत्रिक विधी आहे, पण आपल्याला नेमकं ते माहित नाही. आणि अशा तऱ्हेने आपलं अख्खं जीवन सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण जे धार्मिक विधी करतो त्या विधीशी संबंधित सगळे सगळे विधी हे तंत्राशी संबंधित आहे. नवग्रहाची पूजा अनेक ठिकाणी केली जाते. म्हणजे घरी तुम्ही राहायला गेले नवीन घरामध्ये तर त्या ठिकाणी जी नवग्रह पूजा होते ती तंत्रपूजाच आहे. जैनांमध्ये मोठ्या प्रमाणात ती प्रचलित आहे. आणि महायान हा जो संप्रदाय आहे बौद्धांचा, जो इसवी सनाच्या पहिल्या शतकात म्हणजे 2000 वर्षापूर्वी तयार झाला. पुढे मग चौथ्या धर्मसंगीतीमध्ये वज्रयान नावाचा संप्रदाय 8व्या शतकात तयार झाला. त्यातून तंत्रयान नावाचा एक संप्रदाय तयार झाला. आता ह्या तंत्रयानाचा जो मूळ गाभा आहे तो शेतीशी संबंधित सुफलीकरण विधी असल्यामुळे जेव्हा शेतीचा शोध लागला तेव्हापासून तंत्र संप्रदाय सुरू झाला. आणि त्याचं तत्वज्ञान जी तुम्हाला पाहायला मिळतं ते 6 दर्शन जी आहेत, आस्तिक दर्शन ज्याला म्हणतात, त्या सांख्य दर्शनामध्ये हे पाहायला मिळतं. सांख्यांमध्ये प्रकृतीला खूपच महत्व दिलंय. पुरुषाचे स्थान आहे पण ते दुय्यम आहे आणि ह्या प्रकृतीपासून सगळा निसर्ग, सगळी सृष्टी निर्माण झाली. ते तंत्राचा उगम मानलं जातं सांख्य तत्वज्ञान. ते साधारणतः इसवी सनाच्या पूर्वी 506व्या शतकात तयार झालं. आणि त्याची आणि सिंधू संस्कृतीमध्ये आपण पाहतो अनेक विधी जे आहेत ते तंत्राशी संबंधित आहे. म्हणजे 5000 वर्षाचा इतिहास तंत्राचा भारताचा उपलब्ध आहे. जगाचा आणखी जुना असेल, 1 ते 1.5 लाख वर्षाचाही मिळू शकतो. तर अशा तऱ्हेने तंत्राने आपलं जीवनच व्यापून टाकलंय. एवढंच नव्हे तर अनेक कला या तंत्राने निर्माण केल्या. स्थापत्य आहे, चित्र आहे, शिल्प आहे आणि विशेषतः संगीत आहे, नृत्य आहे, नाटक आहे. या सगळ्या कलांमध्ये तंत्राचा प्रभाव आहे. हा तंत्राचा जो मोठा विस्तार आहे, तनुविस्तारे, हा आपल्याला आपल्या अख्ख्या जीवनात दिसतो. त्या तंत्र मंत्र यंत्र याची भीती बाळगण्याचं काही कारण नाही आणि मांत्रिकाची भीती तर मुळीच बाळगण्याचं कारण नाही. मंत्रामध्ये कोणत्याही प्रकारची शक्ती नसते. एखाद्या मांत्रिकाने वाटलं की मी तुमचं वाईट करतो तर त्याला म्हणा की मी भाजलेला पापड फोडून दाखव. भाजलेला पापड सुद्धा तो मांत्रिक मंत्राने फोडून दाखवू शकत नाही. त्याच्यात कोणती शक्तीने सिद्ध होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आव्हान साधारणतः 30-40 वर्षापूर्वी दिलं होतं आणि अजूनही ते कोणी आव्हान स्वीकारले नाही कोणत्याही मांत्रिकांनी. त्यातून सिद्ध होतं की मंत्रामध्ये कोणत्याही प्रकारची शक्ती नसते. मुळात ही आदिम धारणा आहेत. आता बदलत्या काळामध्ये शेती सुफली का होते, कशी होते, ॲग्रिकल्चर एक स्वतंत्र शास्त्र तयार झालं आहे, ते आपल्याला वैज्ञानिक दृष्टीने समजावून सांगतं. तेव्हा तंत्र मंत्र आणि यंत्रावर विश्वास ठेवायचं काही कारण नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.